घनकचरा विभागाचा खिसे कापू कारभार ठाणे महापालिकेच्या ठाकेदारांनी पालिका अधिकाऱ्यांना हाताशी धरून ठाण्यातील नाल्याच्या गाळाची सफाई करण्याऐवजी ठाणेकरांच्या खिशाचीच सफाई केल्याचा आरोप काँग्रेस पक्षाकडून करण्यात आला आहे शहरातील अनेक भागांतील नाल्यांमधून काढण्यात आलेला गाळ अजूनही काही नाल्यांच्या काठावर ठेवण्यात आल्याचे चित्र समोर आले असून पालिकेच्या या कारभाराबाबत काँग्रेस पक्षाने संताप व्यक्त केला आहे कापूरबावडी येथील नाल्याच्या काठावरील गाळ दोन महिन्यांपासून उचलण्यात आला नसल्याने परिसरात दुर्गंधी दि, सोबतच डेंग्यू मलेरियाचे रुग्ण आढळून येत असल्याचे दिसून आले आहे कापूरबावडी नाका येथे असलेल्या स्लम वसाहतीतून जाणारा मोठा नाला आहे पावसाळा धानाला तुडुंब भरून वाहत असतो पावसाळ्यापूर्वी ठाणे महानगरपालिकेने नमूद केले दिलेल्या ठेकेदाराने नाल्यामधून गाळ काढून काठावर ठेवला आहे या ठिकाणी दहा फुटाहून अधिक उंच आणि तीस फुटाहून अधिक रुंद गाळाचा डोंगर तयार झाला आहे नियमानुसार नाल्यामधून बाहेर काढलेला हा गाळ जास्तीत जास्त अठ्ठेचाळीस तासात उचलून जाणे घेऊन जाणे छा ठेकेदाराला बंधनकारक असताना घनकचरा विभागाच्या आशीर्वादाने मात्र हा गाळ दोन महिने उलटून गेलेले असतानाही उचलण्यात आलेला नाही गेल्या दोन महिन्यांपासून येथील रहिवाशांना या गाळाच्या दुर्गंधीचा सा सामना करावा लागत आहे गाळाची घाण रस्त्यावर पसरली असून येथील रहिवाशांवर मोठ्या प्रमाणात डासांचा हल्ला होण्याची तक्रारी आहेत येथील रहिवाशांच्या तक्रारी काँग्रेस पक्षाकडे आल्यानंतर पक्षाचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी येथील रहिवाशांची भेट घेऊन त्यांच्या तक्रारी जाणून घेतल्या दोन महिन्यांपूर्वीसुद्धा पिंगळे या ठिकाणी नाल्यामधून काढलेल्या गाळाची पाहणी करून गेले होते त्यानंतर रहिवाशांच्या तक्रारी ऐकून पुन्हा येथे रहिवारी आले असता दुर्गंधी पसरवणाऱ्या गाळाचा ढीक जैसे थे असल्याचे दिसून आले दोन महिन्यांचा कालावधी उलटून गेला असल्याने त्यावर झुडपे उगवल्याचे दिसून आले या गाळामुळे सहा जणांना डेंग्यू झाला असल्याचे येथील रहिवाशांनी सांगितले या ठिकाणी रहिवासी स्वातंत्र्यदिनी ध्वजारोहण करतात दही अंडी गणपती उत्सव साजरे करतात हे सर्व सण काही दिवसांवर येऊन ठेपले असतानाही घनकचरा विभागातील अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने ठेकेदाराने हा गाळ अजूनही उचलला नाही त्यामुळे ठेकेदाराने अठ्ठेचाळीस तासात गाळ उचलला नाही या नियमाचा भंग केल्याप्रकरणी आणि येथील रहिवाशांच्या आरोग्याला बाधा पोहोचवल्याच्या कारणावरून पालिका आयुक्तांनी ठेकेदाराला दंड ठोठावना त्याला काळ्या यादीत टाकायला हवे घनकचरा विभागातील अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करायला सातत्याने सांगतोय की नाले सफाई योग्य पद्धतीने होत नाहीये नाले सफाईतल्या ज्या अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तींच पालन होत नाहीये नाल्यातनं काढलेल्या गाळाचे ठिकठिकाणी थीक डोंगर उभे करून ठेवलेले आहेत परंतु प्रशासन याला गांभीर्याने घेत नाहीये दोन ते अडीच महिन्यापूर्वी आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे प्रभाग समिती निहाय पाहणी दौरे केलेले होते त्यावेळी आम्ही इथे आलेलो होतो आणि इथे भल्या मोठ्या गाळाचा ढीग या ठिकाणी होता त्याला दोन महिने उलटून गेलेले आहेत परंतु तो ढीग उचलला गेला नाही इथं इकडच्या लोकल नागरिकांचे मेसेज मला या ठिकाणी मोबाईलवरती आले की प्रचंड मच्छरचा प्रादुर्भाव प्रचंड दुर्गंधीचा प्रादुर्भाव होतोय गणेशोत्सव जवळ आलेले आहेत या ठिकाणी हा जो घर गाळ काढलेला आहे तो गाळ उचलला गेला पाहिजे तुम्ही सांगा खरं तर अटी शर्तींमध्ये एक अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यातलं पाणी निथळल्यानंतर हा उचलला गेला पाहिजे परंतु जवळ जवळ यांचं असं म्हणणं आहे की अडीच ते तीन महिने आम्ही आलेलो तेव्हा त्याला ते ते दोन महिने झालेले आणि गाळ काढून त्याला एक पंधरा वीस दिवस झालेले होते तेव्हापासून हा गाळ या ठिकाणी पडलेला आहे कुठेतरी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं आणि ही जी संस्था सफाई करते त्यांचा कुठेतरी साठ्या लोटा आहे त्यामुळे यांच्यावरती कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई किंवा दंडात्मक कारवाई या ठिकाणी होत नाही आणि घनकचरा विभागाचे अधिकारी यांना पाठीशी घालतायत हे पुन्हा एकदा या इतने या गाळ्याच्या ढिगाऱ्यावरून निदर्शनास येत आहे नागरिकांना या ठिकाणी प्रचंड त्रास होतोय त्यांचं काय म्हणणं आहे डोंगर या ठिकाणी उभे करून ठेवा आम्ही आमची घरदार या ठिकाण आम्ही आमची घरदार सोडून जातो त्यामुळे प्रशासनाला आमची विनंती आहे की हा गाळ हा तातडीने उचलून घेतला पाहिजे आणि याला जबाबदार मग आरोग्य अधिकारी असतील धनकचरा विभागाचे उपायुक्त असतील एसआय असतील जे कोणी अधिकारी याला जबाबदार असतील ते अधिकारी आणि हा कोणी जो संबंधित संस्था हे काम करणारी आहे त्यांच्यावरती कठोरात कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे